राज्यातील कर्मचाऱ्यांना नुकतीच महागाई भत्त्याची भेट ही शासनाकडून मिळालेली आहे आणि या भेटीनंतर आता अजून एक भत्ता हा शासनानं देऊ केलेला आहे आणि त्यासाठी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शालेय शिक्षण विभागाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. नेमका हा शासन निर्णय कोणता आहे, याविषयीची बातमी कोणती आहे, कोणता भत्ता हा कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे, याविषयीची माहिती जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा कोणती बातमी आहे. आधी राज्य कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत होता, मात्र सरकारने आता यामध्ये तीन टक्क्याची वाढ केली आहे, म्हणजेच महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाला आहे. दुसरीकडे आता महागाई भत्ता वाढीची भेट दिल्यानंतर राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपंग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या दिव्यांग विशेष शिक्षकांसाठी सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतलाय. या अंतर्गत या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी याबाबतचा शासन निर्णय राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केलेला आहे. सदर शासन निर्णयात असे नमूद करण्यात आलेले आहे की समग्र शिक्षा अभियान योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता वाहतूक भत्ता लागू राहणार आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की यासाठीचा निधीची उपलब्धता देखील करून देण्यात आलेली आहे. दरम्यान राज्य शासनाच्या शिक्षण विभागाच्या या निर्णयाचा सहा जिल्हा समन्वयक, बावन्न विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. खरे तर हा निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू झाला आहे. अर्थात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यास सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. यानुसार आता ऑगस्ट दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वाहतूक भत्ता अदा करण्याकामी एकूण चौवेचाळीस लाख तीन हजार सातशे रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. यामुळे संबंधित कर्मचाऱ्याच्या माध्यमातून शासनाच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे.